नमस्कार बालमित्रांनो, मी आहे तुमची सगळ्यांची आवडती मैत्रीण मीनू. आज आले आहे तुमच्यासाठी एक छानशी गोष्ट घेऊन. गोष्टीचं नाव आहे खरा मित्र. चला तर मग ऐकूयात, पाहूयात गोष्ट खरा मित्र. एक घनदाट जंगल असतं. या जंगलामध्ये वेगवेगळे अनेक प्राणी राहत असतात आणि या प्राण्यांमध्ये खूप छान मैत्री असते. एकदा काय होतं, जंगलामधला हत्ती दादा आजारी पडतो, खूप आजारी पडतो. तो अंथरुणाला खिळून होता आणि त्याची ही बातमी सगळ्या जंगलभर पसरली. एक एक प्राणी त्याला भेटायला येऊ लागले. डराव डराव डराव. अरे काय रे हत्ती दादा, तुला बरं वाटत नाहीये? हो, खूप त्रास होतोय मला. अरे तू जर तब्येतीची काळजी घेतली, रोज व्यवस्थित जेवण केलं तर कशाला आजारी पडशील? पण तुला हे कोण सांगणार? बरं जाऊ दे, आता याच्या पुढे नीट तब्येतीची काळजी घे, खाण्यापिण्यावर लक्ष दे. अरे मला इथे तुझ्या घरामध्ये सफरचंद दिसतायत, डाळिंब दिसतायत. चल मी यातले सफरचंद घेऊन जातो, एवढे तर काही तू खाणार नाहीस. हे सफरचंद मी माझ्या घरी घेऊन जातो. हां चल येतो मी. हुप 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 माझ्या शेपटीला तूप, हुप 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 माझ्या शेपटीला तूप. अरे हत्ती दादा, काय रे, बरं वाटत नाहीये तुला? हो ना, खूप त्रास होतोय. अरे काही त्रास वगैरे काही नाही. काय झालंय तुला? फक्त ताप आलाय. काही होत नाही ताप आल्यावर, लगेच बरा होतो ताप. बरं ठीक आहे चल. अरे तुझ्या घरामध्ये तर केवढ्या मोठ्या केळी आणलेल्या दिसतायत. तुला तर माहितीये मला केळी खूप आवडतात. मी या केळी घेऊन जातो. हा घेऊन जा बाबा. चल मी जातो केळी घेऊन. हा येतो. मी आहे ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा. मी आहे ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा. लल्ला ला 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 लल्ला ला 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 ला. अरे हत्ती दादा, काय रे असं झोपून का राहिलायस तू? अरे मला फार त्रास होतोय, बरं वाटत नाहीये. अरे बापरे, बघू बघू. अरे तुला तर खूप ताप आलेला आहे, अंग तापाने फणफणतंय तुझं. थांब थांब, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि जंगलात जाऊन आपल्या डॉक्टरीनबाईंना घेऊन येतो. थांब, तू काळजी करू नकोस, आलोच मी डॉक्टरीनबाईंना घेऊन. हा या डॉक्टरीनबाई, इकडे या. इथे हत्ती दादाला बरं वाटत नाहीये.
काय होतंय हत्ती दादा? खूप ताप आला आहे, खूप अशक्तपणा वाटतोय. बरं बरं पाहू. अरे तुम्हाला तर खूप ताप आलेला आहे. बरं बरं काळजी करू नका, मी तुम्हाला ज्या गोळ्या औषधं देते त्या वेळेवर घ्या आणि भरपूर जेवण करा. औषधं घेतले त्याचप्रमाणे वेळेवर जेवण केलं तर दोन तीन दिवसात तुम्हाला अगदी बरं वाटायला लागेल. अजिबात काळजी करू नका. ठीक आहे डॉक्टर. ऐकलं का हत्ती दादा, जसं डॉक्टरीनबाई सांगतायत अगदी तसंच औषधं गोळ्या वेळेवर घ्या आणि योग्य आहार घ्या, पोटभर जेवण करा, म्हणजे तुम्हाला अगदी छान वाटेल लवकरच. हो हो, मी येते आता. हो हो डॉक्टरीनबाई चालेल. डॉक्टर गेल्यानंतर दोन तीन दिवस ससेभाऊने हत्तीदादाची खूप काळजी घेतली. त्याला वेळेवर गोळ्या औषधं दिले, वेळेवर जेवण दिलं आणि त्याची पूर्ण काळजी घेतली. त्यामुळे हत्तीदादा दोन तीन दिवसातच अगदी ठणठणीत बरा झाला. ला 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 ला. अरे ससुल्या, तू माझी खूप छान काळजी घेतलीस, माझ्यासाठी डॉक्टर बोलून आणलेस. जंगलातले बाकीचे मित्र मला भेटायला आले, पण त्यांनी फक्त मला सल्ले दिले, फुकटचे सल्ले दिले, माझ्यासाठी मात्र काही केलं नाही. उलट माझ्या घरातली फळं घेऊन गेली. पण तू मात्र माझ्यासाठी डॉक्टर घेऊन आलास, गोळ्या औषधं घेऊन आलास, माझी खूप छान काळजी घेतलीस. ससुल्या, अरे ससुल्या, खरोखर तूच माझा खरा मित्र आहेस. खरोखर तूच माझा खरा मित्र आहेस. मित्र असावा तर असा तुझ्यासारखा. अशा प्रकारे ससुल्याने हत्तीदादाची खूप छान मदत केली आणि त्याची मैत्री छान प्रकारे निभावली. या गोष्टीतून आपण हे शिकलो की संकटात मदत करतो तोच खरा मित्र असतो. चला बालमित्रांनो, आवडली आजची गोष्ट? पुन्हा एकदा येईल अशी छानशी नवीन गोष्ट घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय.